सकाळचा तर नाश्ता बिष्टा झाला, देवपूजा सगळ्यांची झाल्या. आता एक पप्पी घ्यायची आहे मला पोरगीची आमच्या, त्याच्यावर मला दिन व्यवस्थित जात नाही बघा. ती पप्पी एक एक दे ग बघा, पोरगी आमची कशी रुसून बसल्या बघा. एक दे की काय, एक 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 माझं पिल्लू बघ, माझं सोन्याचा तुकडा बघा बघा कशी रुसून बसल्या बघा. पप्पी द्यायची म्हणलं की बाळा हातरून हांतरून पण हातरून हांतरून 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 नीट हांतरून उठ की, हांतरून का पडणार अरे ये बाहेर शान ग पिल्लू, ये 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 ये. बरं राहून दे पप्पी नको तुझी, ये ये बाहेर ये. ये म्हटल्यावर कळतं ना तुला, ये म्हटल्यावर कळतं ना, ओढून घेऊन बाहेर सांगतो मी, ये लवकर पटकन <laughs> ये की बाहेर कडं, ये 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 की पोरगीच्या. मग तुला कळत नाही का इस्त्री केल्या कपडे, शाळेचा ड्रेस आहे, नाही तर काय शाळेत जायचं आपल्याला, वर डोक्याला घाण लागायला. ये बाहेर ये बाहेर ये, ये लवकर बाहेर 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 पटकन ये ग. अगं ये की बाळा, ये. हागाय आली बघा बघा, पप्पीला द्यायचे म्हणले की तिला हागाय आले.
अच्छा,
एक पप्पी एक पप्पी एक पप्पी एक पप्पी एक पप्पी एक पप्पी, आता गावली. हा द्या, काय करायचं सांगा. पोरगं माझं पप्पी देते मला बघा. पोरगं आमचं निघालं शाळेत, दहावीचं त्याचं वर्ष आहे शेवटचं. अभ्यास मात्र सकाळी मग तुम्हाला सांगतो मी पाच वाजता उठायला होतो आमासनी. आम्हाला म्हणतो पप्पा गजर लावा, आम्ही उठतो पाच वाजता. आणि हा उठतो किती वाजता माहिती आहे का? सव्वा सात वाजता. गजर ह्याच्या डोक्याला वाजतोय, आम्हाला सकाळी पाच वाजेपासून जाग असते. दहावीचा विद्यार्थी बघा आमचा ह्यो, आणि कसा आमचा उजेड पडणार कोण असतो हा अरे हा. आणि टाइम टेबल काढला आणखी शाळेचा तासाचा टाइमचा टाइम टेबल काढलाय परवा, की मी आज कसा अभ्यास करणार काय करणार. पप्पा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सकाळी पाच वाजता उठून अभ्यास करीन काय. आणि उठतो किती वाजता? साडेसात वाजता, सव्वा सात वाजता. हे असा पोरगं आमचं टाइमपास बघा, काय करायचं. आणि ही बायको आमची त्या पोरांच्या नादात, हा बघा त्या पोरांच्या नादात सकाळी माझ्या संग वाद असतो तिचा.
जेवणाची का? हो हो हो.
हा गजर वाजला उठा की, गजर वाजला उठा की, बम पेटवा जावा, पाणी तापवा जावा. आणि मॅडम
जणू काय उजेडच पडला.
अरे उजेड पडला म्हणजे
मीच उठते आणि करते.
झालं, म्हणजे आम्ही काय करतच नाही म्हणायचं.
हाका मारल्या तर उठायचं कोणी
हा हा वा वा अरे वा वा वा, हे बघा उलट्या चोराच्या बोंबा म्हणतात ना, असा प्रकार आहे.
तर चोराच्या उलट्या बोंबा असं असतं.
हा आता तेच काय ते चोराच्या उलट्या बोंबा नाही आम्हालाच नेऊन कोंबा.
नाही कोंबत नाही कोण.
मग
या सगळी चहा नाश्ता करायला.
चहा नाश्ता करायला भाजी अजून कच्चीच आहे बघा, ही भाजी केली अजून, भाजी अजून भाजी शिजलेली नाही.
मस्तपैकी चपात्या झाल्या, त्या भाजी झाल्या, शिजल्या.
अगं त्याला जरा पाणी जरा कचकच लागते, कचकच लागते ती भाजी जरा.
मग अशी शिजली नव्हती, घातल्या केल्या सरळ.
काय केल्यास भाजी तर पोरं शिवाय तिला.
नाहीतर
हा पोरगी आमची गेल्या बाथरूमला.
तुम्ही खाऊ नका असा
बरं नाही खात बाई नको.
असाल त्या पोरगीच्या मागे हात धुवून लागलेला असतात काय माहिती पप्पीसाठी.
एक पप्पीसाठी आम्ही नुसतं एक
पण कशाला तिला द्यायला आवडत नाही तर घेऊन ये ना माणसाने.
आपण एक पप्पी दिला की दिवस आमचा कसा प्रसन्न होतो.
पण राहू दे ना, तिला आवडत नाही.
अहो पण का नाही एक पप्पी द्यायला काय प्रॉब्लेम आहे का?
पण एवढा अर्धा तास तिच्या मागे मागालीच तर
मग आता त्याच्यासाठी थांबायची पडायला मला. बघ एक पप्पी मला पुरगीची घ्यायला लागते सकाळ सकाळची.
ती येतच नसते संडासमधनं बाहेर.
आता संडासला गेल्या, नाटक करलं बघा बघा सकाळी जाऊन आल्या आणि मी पप्पी घेणार म्हणजे परत बाथरूमला पळाल्या. म्हणजे काय तिला म्हणायचं सांगा.
ती आता येत नाही, तुम्ही गेले.
तनू आहे का नाही सांगा बरं आता तुम्ही कसं करायचं? हा एवढं आमचं शे असून तिला तरी गुपचूप पप्पी घेणार बरं का त्याची. ती येणार नाही बाहेर, मला माहिती आहे. हे तिला म्हणा पप्पा गेला, पप्पा गेला. हा
नक्की नाही. ऑर्डर आली तर जाणार का नाही जाणार नाही. ऑर्डरवर असतं त्यांचं काम. ऑर्डरला फोन आला तर जाणार, तिथे घेऊन बसून काय करणार?
एक पप्पी, एक पप्पी, एक पप्पी, माझं पिल्लू, एक पप्पी, एक पप्पी, अगं एक पप्पी.
असं असतंय ना का?
बघा असं काम आहे ते. दे की एक पप्पी, दे की बा. पप्पाला बा, अशी दे, अशी दे. अशी घेतो, अशी घेतो मी, अशी अशी घेतो की अशी अशी घेतो.
काय माहिती आता, बघू काय झालं असलं तर मग मी यायला लागायला पाहिजे.
अगं अशी घेतो का?
पण अजून नक्की नाही, म्हणजे मगाशी विचारलं तर पण म्हणतात नाही अजून काय.
बघितलं का हे अशा? सॉरी सॉरी सॉरी, तुझा ड्रेस फाटला माझ्याकडे.
आता कोण जाय
असाच टाका करून आता काय मारलं असं गो माझं पिल्लू लोक बाय. आणि परत जास्त फाटलं बाय.
हा
हो माझं पिल्लू तिच्याकडे जायचं थोडासा शर्ट फाटला माझ्याकडे.
ती आता नंतर सवय ती पाकच ही झाली पाक नरमले नरमले नरमले
ए थांब की. ठीक आहे चालते, चला जातो दुकानात, जायला उशीर होतो मला.
पाक असं आहे ती बोलत नाही कोणाला.